सांगलीतील एकाच कुटुंबातील 6 जणांचा करुण अंत, नाताळ सुट्टीसाठी येत होते गावी. बेंगलोरजवळ एक कंटेनर कारवर पलटी होऊन भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत कारमधील IT इंजिनियरसह एकाच कुटुंबातील 6 जणांचा करुण अंत झाला. हे कुटुंब सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील मोरबगी येथील आहे. हे कुटुंब नाताळच्या सुट्टीनिमित्त गावाकडे येत होतं, परंतु वाटेतच त्यांच्यावर काळाने घाला घातला. या घटनेमुळे गावावर मोठी शोककळा पसरली. मृतांमध्ये 2 चिमुकल्या मुली, 16 वर्षाचा मुलगा, पती-पत्नी आणि भावाच्या पत्नीचा समावेश आहे. बंगळुरू जिल्ह्यातील नेलमंगला तालुक्यातील तळकेरेजवळ शनिवारी ही दुर्घटना घडली. चंद्रम इगाप्पा गोळ हे मूळचे सांगलीच्या जत तालुक्यातील मोराबागी गावातील रहिवासी आहेत. ते बंगळुरू येथे एका सॉफ्टवेअर कंपनीत कार्यरत होते. नाताळनिमित्त सुट्टी असल्याने इप्पाड गोळ कुटुंब KA 01 ND 1536 Volvo कारने मोराबागी गावाकडे येत होते. परंतु राष्ट्रीय महामार्ग 48वर तळकेरेजवळ आल्यानंतर एक अवजड मालवाहू कंटेनर कारवर पलटी झाली. कंटेनर कारवर पलटल्याने या अपघातात कारचा चुराडा झालाय. तर 3 महिन्यापूर्वीच ह्यांनी कार घेतली होती. चंद्रम इगाप गोळ वय 46 वर्ष, चंद्रम यांच्या पत्नी धोराबाई यांचं वय 40 वर्ष, मुलगा गण वय 16 वर्ष, मुली दीक्षा वय 10 वर्ष आणि आर्या वय 6 वर्ष, तर चंद्रम इगाप्पा गोळ यांच्या भावाच्या पत्नी विजयलक्ष्मी वय 35 वर्ष अशी मृतांची नावे आहेत. या अपघातात इगाप्पा गोळ यांचे संपूर्ण कुटुंब मृत्युमुखी पडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. 3 महिन्यापूर्वीच चंद्रम इगाप्पा गोळ यांनी कार घेतली होती. आता या अपघाताची नोंद पोलिसात झाली असून अधिक तपास केला जात आहे. या अपघात प्रकरणी नेलमंगला वाहतूक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.